सोलापुरातील सर्व नाभिक दुकानदारांची दिनांक 1 फेब्रुवारी रोजी बैठक घेण्यात आली असून या बैठकीमध्ये Maharashtra तील सर्व ठिकाणांची झालेली दरवाढ पाहता सोलापुरातही 20% दरवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदरची दरवाढ 1 फेब्रुवारीपासून लागू करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. ही दरवाढ महापालिका करवाढ, लाईट बिल, जागा भाडेवाढ तसेच सौंदर्य प्रसाधने साहित्य तसेच महागाईचा विचार करता करण्यात आली असून सर्व नाभिक दुकानदारांनी दरवाढीची अंमलबजावणी करण्यात यावी असे आवाहन अध्यक्ष प्रभाकर भालेकर यांनी पत्रकार परिषदेत केले आहे.
नमस्कार, मी प्रभाकर भालेकर, नाभिक दुकानदार बहुउद्देशीय संस्था Solapur चा अध्यक्ष आहे. Solapur मध्ये 1 फेब्रुवारीपासून सलून व्यवसायामधील दरवाढ आम्ही केलेली आहे. 1 फेब्रुवारीला आमची संस्थेची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये सर्वानुमते हा निर्णय घेण्यात आला. 800 ते 850 दुकानं Solapur मध्ये आहेत. हे सर्व दुकानामध्ये हा नियम लागू झालेला आहे. दुकानदारांनी चांगली सुविधा देऊन स्वच्छता, टापटीपणा व आलेल्या कस्टमरला व्यवस्थितपणे सर्व्हिस देणे, समाधानकारक सर्व्हिस दिली पाहिजे. आणि या ठिकाणी Solapur मध्ये सर्व दुकानदारांनी चालू पद्धतीने सर्व दर घेतले पाहिजे, असे मी या ठिकाणी सर्व दुकानदारांना आवाहन करतो.
यावेळी सचिव श्रीकांत राऊत, उपाध्यक्ष बापूराव काळे, सहसचिव प्रकाश शिंदे, खजिनदार संतोष राऊत व नाभिक दुकानदार संघटनेचे पदाधिकारी व संचालक बहुसंख्येने उपस्थित होते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.